हिवरखेड येथे जल्लोषात कावड यात्रा. हर हर महादेवाच्या नामस्मरणानं दुमदुमली हिवरखेड नगरी. हिवरखेड येथे दरवर्षीप्रमाणे श्रावण मासातील पहिला सोमवार कावड यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. गावातून मोठ्या उत्साहात कावड यात्रा निघाली. या यात्रेत वरुण राजानं सुद्धा पावसाची हजेरी लावली. पावसाच्या धारेत निघाले कावडधारी. या कावड यात्रेला हिवरखेड सोनवाडी फाटावरून प्रारंभ करण्यात आला. प्रथम कावडचं पूजन करण्यात आलं. यावेळी राजकीय नेत्यांनी सुद्धा हजेरी लावली होती. तीनही कावड यात्रेचं पूजन झाल्यानंतर सकाळी दहा वाजता महाकालेश्वर कावड पालखी हजारो युवकांसह पाचशे एक भरण्यांची सर्वात मोठी कावड यात्रा म्हणून पुढे, तर दुसऱ्या क्रमांकाची बारगणपुरा श्रीराम सेनेची भव्य रामाची मूर्ती शिवलिंग मानवी हनुमानासह तीनशे एक भरण्यांची कावड श्रीराम भक्तांकडून काढण्यात आली. डीजे कम वाद्यांसह हजारो भक्तांसह निघाली. तर तिसरी कावड यात्रा फत्तेपुरी शिवभक्त कावड मंडळाची एकशे एक भरण्याची वरील मान्यवरांकडून वाजत गाजत शिवभक्तांच्या जल्लोषात नाचत गाजत निघाली. मिरवणूक मार्गावर बजरंग दल मळी, बारगणपुरा, चंडिका चौक येथे हिंदू खाटीक समाज, युवा स्वाभिमान संघटना, वंचित बहुजन आघाडी, मनसे सेना, बीजेपी, शिंदे सेना, भाजयुमो, राष्ट्रवादी तसेच महाकालेश्वर मित्र मंडळाकडून फराळाची उसळ चहा पाण्याचं वितरण करण्यात आलं. तसेच गावातील विविध संघटना, पक्ष आणि काही बँकेकडून कावडधारी भाविकांना फराळ पाणी वितरित करण्यात आलं. चंडिका चौकावरून राजाचं आगमन, भर पावसात शिवभक्तात नाचण्याचा उत्साह वाढला होता. या यात्रेला पाहण्यासाठी गावातील भाविक महिलांनी गर्दी केली, तसेच पूजन केलं. यात्रेमध्ये सर्व कावडधारींनी शांतता पाळली. गावातील पत्रकार, शांतता समितीचे सदस्य, लोकप्रतिनिधींनी यावेळी उपस्थिती दर्शवली. त्याचप्रमाणे कावड यात्रेचे सदाशिव संस्थान येथे महादेवाच्या शिवलिंगावर कावडमधील पाण्यानं जलाभिषेक करून निरोप समारंभ करण्यात आला.